T twenty Asia कपमध्ये पाकिस्तानची दाणादाण उडवत भारताचा अभूतपूर्व विजय.
तर तो कप आम्हाला नको असं म्हणून पाकिस्तानला जबरदस्त चपराक आपल्या सगळ्या खेळाडूंनी दिलेली आहे.
पहा भारतीय तरुणांना काय वाटतं.
नाक कापलं तरी भोक आहे ही म्हणण्याची पाकिस्तानची प्रवृत्ती.
व्यक्त झालेत खत्री बंधू, पॉट आईस्क्रीमचे मालक गिरीश खत्री.
नमस्कार, मी गिरीश खत्री. सर्वप्रथम काल भारतीय क्रिकेट संघानं जो काही विजय मिळवला त्याबद्दल सर्व क्रिकेट प्रेमींचं आणि सर्व क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंचं मनापासून अभिनंदन. आणि काल आपल्याला डबल विजय मिळालेला आहे. आपण मॅच अत्यंत अटीतटीच्या वेळेस जिंकलेलो तर आहोतच, कप जिंकलेलो आहोत, पण हा जर कप आम्हाला आमच्या दुश्मनांकडून मिळणार असेल आणि पाकिस्तानच्या पदाधिकाऱ्यांकडून मिळणार असेल तर तो कप आम्हाला नको असं म्हणून पाकिस्तानला जबरदस्त चपराक आपल्या सगळ्या खेळाडूंनी दिलेली आहे. ही खेळाडूंनी चपराक दिल्यानंतर सुद्धा त्या जो पदाधिकारी म्हणला की आमच्याकडे कप आहे म्हणजे विजय आमचाच आहे, हीच पाकिस्तानची धोरण आहे आणि हेच पाकिस्तानची नीती आहे. ऑपरेशन सिंदूर मध्ये सुद्धा यांनी असंच केलं, मार खा खा खाल्ला आणि त्याच्यानंतर परत म्हणले की आम्हा जगाला सगळ्यांना सांगितले की आमचं काही नुकसानच झालं नाही, उलट आम्ही भारताचं नुकसान केलेलं आहे. आणि हे क्रिकेटच्या ग्राउंडवर सुद्धा सांगायचं आणि दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न यांनी सोडला नाही. मला वाटतं अस्खलित मराठीमध्ये याला नाक कापलं तरी भोक आहे ही म्हणण्याची पाकिस्तानची प्रवृत्ती यातून दिसून येते. अहो, भारत विश्वविजेता विश्वगुरु होता. आज नरेंद्रभाई मोदीजी आमच्या भारताचे पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये विश्वगुरु आहे आणि पुढील काळातही विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही ही आमची भावना आहे. मोदीजींच्या या विश्वगुरु होण्याच्या संकल्पनेमध्ये आम्ही सर्व भारतीय नागरिक माननीय मोदीजींच्या बरोबर आहोत, भारतीय क्रिकेट संघाच्या बरोबर आहोत आणि भारतीय लोकांच्या प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांबरोबर आहोत. मला या निमित्तानं हेच सांगायचंय की पाकिस्तानची सगळ्या जगात जे हसू होत चाललेलं आहे ते ते हाताने करून घेत आहेत, त्यांना त्यांच्या ह्या गुणांचं लखलाभ असो आणि भारत माता की जय हे आमच्या मनाची भावना कायम अशीच राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भारत माता की जय, वंदे मातरम.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.